पाच मिनिटात तुमच्याकडे मला थोडं बोलायचं तुमच्याशी. संकटाच्या परमावधीतही जर सुटला नाही ध्यास उत्तमाचा, तर निश्चितच प्राप्त होतो देव ध्येय प्राप्तीचा. महाभक्त प्रल्हाद हा कष्टविला, म्हणोनी तया कारणे सिंह झाला. नये ज्वाळ विशाळ सन्निध कोणी, नुपेक्षी कदा देव भक्ताभिमानी.
प्रल्हाद हा मोठा भक्त होता. हिरण्यकश्यपूने त्याचा छळ केला तेव्हा त्याच्यासाठी भगवंत हा सिंह बनला. त्याच्या अंगातून त्यावेळी प्रचंड ज्वाळा निघत होत्या. त्याच्याजवळ कोणीही जाऊ शकत नव्हते. भगवंत भक्तांचा कैवारी आहे. तो आपल्या भक्तांची कधीही उपेक्षा करत नाही. असाच अर्थ आहे ना या श्लोकाचा?
अरे वा, किती छान सांगितलास अर्थ.
मी तुमचे व्हिडिओ बघते, त्यामुळे या श्लोकाचा अर्थ लावणे खूप सोपं गेलं मला.
अहो, आम्ही दोघी तर तुमचे व्हिडिओ बघतोच, पण माझी छोटी मुलगी आहे तिला सुद्धा बसवते मी व्हिडिओ बघायला.
काय आहे, आम्ही पालक मुलांना चांगल्या गोष्टी शिकवत असतोच, पण तुमच्यासारखी नावाजलेली व्यक्ती जे सांगते ना, त्याचा प्रभाव पडतो हा मुलांवर. मग मुलं ऐकतात आणि म्हणूनच हा उपक्रम तुम्ही सुरू केलाय ना, खूप महत्त्वाचा आहे तो.
मनाच्या श्लोकांचा साध्या सोप्या शब्दात अर्थ सांगण्याचा हा उपक्रम घराघरामध्ये संस्कारांचा वारसा असाच रुजवू देत, हीच सदिच्छा.
पण एक सांगू का, या श्लोकाचा जगताना कसा उपयोग करून घ्यायचा हे तुमच्याकडून समजून घ्यायला आवडेल मला.
हे बघ, हिरण्यकश्यप हे प्रल्हादाचे वडीलच होते आणि त्यांनी देवाची साधना करूनच असा वर मागून घेतला होता की दिवसा किंवा रात्री, घरात किंवा घराबाहेर, प्राण्याकडून किंवा माणसाकडून मला मरण येणार नाही. पण त्याने आपल्याच मुलाला मारण्यासाठी केवढे उपाय केले. कारण का, तो तो मुलगा देवाचं नाव घेत होता आणि हिरण्यकश्यप म्हणत होता नाही, देवापेक्षा मीच सर्वश्रेष्ठ. आपल्याच मुलाला मारण्यासाठी त्यांनी हे प्रयत्न केले होते. म्हणजे अहंकार वाईट असतो हे आपण ह्याच्यातनं शिकायला हवं की नाही?
नक्कीच.
अशी अहंकारी माणसं आपल्याला भेटतच असतात अनेकदा. नम्रपणे काम करणाऱ्या कामगारांना सुपरवायझर विनाकारण अपशब्द बोलतात, त्यावेळी सहन करण्याच्या पलीकडे असतं कधी कधी.
हा, आपण मुळात नृसिंहावतार म्हणजे काय हे आपण समजून घ्यायला पाहिजे असं मला वाटतं. हा, नराचा जेव्हा सिंह होतो तेव्हा तो नृसिंह होतो. म्हणजेच सामान्य माणूस जेव्हा अन्यायी राजवट उलथून टाकण्यासाठी सिंहरूप धारण करतो तेव्हा त्याच्यातल्या असामान्य शक्तीला जाग येते, असं कुठेतरी हा श्लोक सांगतोय असं मला वाटतं. जगातली कोणतीही राज्यक्रांती सामान्य माणसाने सिंहासारखी गर्जना केली म्हणूनच घडली असं इतिहास सुद्धा सांगतो. आणि आता निवडणुका येत आहेत, आपल्याकडे लोकशाही आहे, आपल्याकडे मतदानाचा हक्क आहे, तेव्हा कुठल्या पक्षाचा उमेदवार आहे हे न बघता तो उमेदवार किती प्रामाणिक आहे, तो किती निष्ठेनं काम करतोय हे तपासून बघणं हे आपलं काम आहे आणि त्याप्रमाणे मतदान करणं हे आपलं कर्तव्य आहे.
कारण हीच वेळ आहे नृसिंह बनून गर्जना करण्याची. आपल्यावरच्या अन्यायाला दाद मिळवून देण्यासाठी कोणीतरी जटाधारी किंवा धनुष्यधारी देव प्रकट होतो असा या श्लोकातनं अजिबात अर्थ घ्यायचा नाहीये. प्रल्हादाने त्याचं नामस्मरण सोडलं नाही म्हणजेच आपणही आपला चांगुलपणा सोडायचा नाही, आपली तत्व सोडायची नाही. हिरण्यकश्यपूसारखं जुलमी व्हायचं नाही, पण हिरण्यकश्यपूच्या अन्यायाविरुद्ध दाद नक्की मागायची. मग हा हिरण्यकश्यपू कोणी सुपरवायझर असेल, अधिकारी असेल, आमदार, खासदार, मंत्री कोणीही असेल, अन्यायाविरुद्ध कायदेशीररित्या दाद मागणं हे आपलं कर्तव्य आहे आणि त्याच्यासाठी आपण आपल्यातल्या सिंहाला जागं करण्याची गरज आहे, आपण नृसिंह बनण्याची गरज आहे, असं हा श्लोक आपल्याला सांगतो. अज्ञानाचा अंधार दूर झाला की अन्यायाविरुद्ध दाद मागण्याचा आत्मविश्वास येतो. म्हणूनच शिक्षणापासून वंचित राहिलेल्या अनेक मुलांना मुख्य प्रवाहात आणण्यासाठी अनेक समाजसेवकांनी काम केलं आणि आज सुद्धा अनेक जण तसं काम करतायत.
पालघर जिल्ह्यामध्ये डहाणू तालुक्यामध्ये जामशेत नावाचं गाव आहे. तिथे दारिद्र्यरेषेखालील जे आदिवासी लोक आहेत, जे वीटभट्टीवर काम करतात, शेतकरी शेतमजूर आहेत, त्यांना जीव जगण्यासाठी खूप धडपड करावी लागते. मग त्यांच्या मुलांच्या शिक्षणाचं काय? आणि शिक्षणच नसेल तर आहे ती परिस्थिती बदलणार कशी? म्हणून लहान लहान वस्तीशाळा सुरू केल्या. पुढे त्या वस्तीशाळांचं रूपांतर वेगवेगळं तंत्रज्ञान वापरून आज ही बाल नंदनवन निसर्ग शाळा तयार झाली. आज या शाळेमध्ये आदिवासी, वारली समाजातील आणि इतर समाजातील मुले चांगल्या पद्धतीचं शिक्षण घेत आहेत आणि ते सुद्धा मोफत. सांगायला आनंद होतो की आमच्या शाळेतून पासआउट झालेल्या पन्नासहून अधिक मुली नर्सिंगला आहेत, खूप मुलं इंजिनिअरिंगला आहेत, मुंबई पुण्याला आहेत. पूर्वी वीट भट्टीवर काम करणारा आमचा हा माजी विद्यार्थी अजय वेडगा हा आता पुण्यातील एका मोठ्या कंपनीत ज्युनियर शास्त्रज्ञ म्हणून काम करतो आहे.
आपलं उत्तम ध्येय साध्य करण्यासाठी अनेक अडचणींवर आणि संकटांवर मात करत जी माणसं प्रयत्न करत राहतात त्याला म्हणतात तपश्चर्या. तपश्चर्या म्हणजे फक्त एका पायावर उभं राहून देवाची आराधना करणं, देवाचं नामस्मरण करणं एवढाच त्याचा मर्यादित अर्थ नाहीये, हे या निमित्तानं मला जरूर सांगावंसं वाटतं.
तुमचा प्रत्येक व्हिडिओ तयार करण्यासाठी तुम्ही किती मनापासून काम करता हे आज प्रत्यक्ष अनुभवलं आम्ही.
आता यापुढे कायम तुमच्या संपर्कात राहता येणार आहे. हे तर खूपच छान आहे.
हा उपक्रम जर तुम्हाला उपयुक्त वाटत असेल तर सगळ्यांपर्यंत जरूर पोहोचवा, म्हणजे त्यांनाही लाभ होईल. कसं आहे, वाईट गोष्टी आपोआप पसरतात आणि चांगल्या गोष्टींचा प्रसार जाणीवपूर्वक करावा लागतो, हे मी नेहमीच सांगत आले. असा प्रसार जर तुम्ही केला तर माझ्यासारखंच तुम्ही म्हणू शकाल, itna To Hum Kar Hi Sakte Hai.
जय जय रघुवीर समर्थ.